बातमी क्रिकेट विश्वातील. Rohit Sharma ची आत्ताशी फटकेबाजी, ठोकले वादळी शतक. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यात हिटमॅन Rohit Sharma ने झंझावाती शतक ठोकत ऐतिहासिक कामगिरी केली आहे. भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यात झालेल्या सामन्यात कर्णधार Rohit Sharma ने तुफानी फटकेबाजी केली. त्याने मैदानावर चौफेर फटकेबाजी करत विस्फोटक शतक ठोकले. पाकिस्तानी गोलंदाजांचा जाळ अन धूर काढत त्याने अफलातून फटकेबाजी केली. आपल्या आक्रमक शैलीचे पुन्हा एकदा दर्शन घडवत हिटमॅन रोहितने वादळी खेळी केली. आपल्या खेळीत त्याने त्रेचाळीस चेंडूचा सामना करताना दहा चौकार, सात सुंदर षटकारांसह एकशे सात धावा केल्या. या खेळीमुळे भारताने पाकिस्तानचा धुव्वा उडवत सामना जिंकला. मित्रांनो, तुम्ही पण हिटमॅनचे चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि अशाच खेळाविषयक बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.